आणि ज्या ज्या बाया बी का नाही समाजाच्या कार्यक्रमात येत नाही, बुद्ध विहारात येत नाही, ते जाय गे तू या बी जन्म वाया गेला, जाई तिकडे चोन घे आग लावे. उद्यापासून एक वाक्य लक्षात घ्यायचं, जे बी बाई बुद्ध विहारात येत नाही तिले डायरेक्ट म्हणा जाय गे तू या जन्म वाया. इकडे माणसं बी जर बुद्धविहारात येत नसतील, समाजाच्या कामात येत नसतील, वर्गणीत येत नसतील तर हा डायरेक्ट जाय बे तू या जन्म वाया. आणि ज्यांना ज्यांना जय भीम घेण्याची लाज वाटत असन, बाबासाहेबाचं खाऊन मोठं होऊन बाबासाहेबाचा जय भीम घेण्याची लाज वाटत असन, त्या हरामखोरांना माझं म्हणणं आहे कि गौतम के चरणों में झुकता हूं मैं तीन बार, सभी महापुरुषों को वंदन करता हूं मैं तीन बार, जय भीम वाला मिले तो जय भीम करता हूं मैं हर बार, और जो जय भीम वाला होकर जय भीम ना करे उसके मुंह पे थूकता हूं मैं तीन बार. व्यर्थ म्हणतो आहे मी भीमाचा चेला. काऊन तुम्हाला नाही आवडून राहिलं का? तुम्हाला नाही आवडून राहिलं? इकडे जी नाही आवडून राहिलं का तुम्हाला? असं म्हणलं का आवडलं ना? मग टाळा गिळा वाजवा ना जी, अशा कशा बसल्या तुम्ही? या टाळा नाही वाजवतील, जाय गे तू या जन्म वाया गेला, जाय तिकडे. काय काय अशा बसल्यात बिचाऱ्या. अरे रे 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 रे, काय काय नका एवढा विचार करू मग बेटा. तुमच्या जीवनातला अंधकार, तुमच्या जीवनातलं दुःख सगळं संपवलं बाबासाहेबांनी, सगळं. अरे एक गोष्ट लक्षात घ्या, जाता जाता तुम्हाला तुमचा भाऊ तुमचा मला दिलाय दादा. आजपर्यंत कोणा गधेले हसताना पाहिलं का जी तुम्ही? पाहिलं का? मग समजून जायचं जे हसत नाही ते कोण आहेत. मग आता तुम्ही ठरवा बा तुमचं काय, तर मी काय सांगू, तुम्ही ठरवा बा. म्हणून अरे जन्म, अरे जन्म, अरे जन्म, जन्म, अरे जन्म वाया गेला तू, हा जन्म वाया गेला.